रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, आपलं नाव काय?
मी बळीराम पंढरीनाथ यादव.
अच्छा, आपण कुठले आहात?
मूळ गाव राजनीवाडी आहे, तसं मी जालन्याला राहतो.
अच्छा. अच्छा, आपण काय करता?
मी निसर्ग उपचार केंद्र चालवतो आणि नाडी परीक्षण करतो.
नाडी परीक्षण करता.
समाजसेवक आहे, कीर्तनकार आहे.
अच्छा, वारीचा काय अनुभव आहे?
वारीचा खूप मोठा अनुभव आहे दादा. कारण वारीमध्ये असं की इथं मेन म्हणजे जात भेद चालत नाही. या रे या रे लहान थोर या ती भलती नारी ना कोणी या, हा कोणताच विचार करत नाही. सगळ्याला सामावून घेणारी ही एक वारी आहे.
अच्छा.
मेन म्हणजे कसं आहे, जात वारकऱ्याला कधीच विचारावे नाही. एक शेतकऱ्याला जसं कोणी जात विचारत नाही तसं वारीची आमची परंपरा आहे. आळंदीतून पंढरपूर पर्यंत जाताना आता काही महिला कोणी फॅरम लावली लावतं, कोणी काय लावतं. तर एक खरं जर सांगायचं जर म्हणलं ना तर वारीत जाताना फक्त गंध लावावी, आंघोळ करावी, एवढंच काम करावं, नित्यनियमाचं भजन करावं. ज्या टायमाला तुम्ही पंढरपूरला गेले विठ्ठला सारखेच दिसले पाहिजे, यासाठी ही वारी खास.
वा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पांडुरंगाचा अनुभव कधी आला का?
माऊली, मी 2002 साली मी पाचवीला असताना पहिली माझी वारी झाली.
वा.
आणि वडील वारल्यामुळे मला आजोबांनी टाकलं तिथे.
वा.
माझे मामा पण सोबतच आहे. मामांनी खूप सहकार्य केलं, आळंदीत राहिलो. पहिली वारी माझी अशी बरमुड्यावर झाली की मला कपडे सुद्धा नव्हते.
वा.
आणि ज्या टायमाला पांडुरंगाच्या चरणावर लीन झालो, पांडुरंग परमात्म्याने तेव्हापासून असं दिले की माझी बुद्धी सुधरून गेली.
वा. आणि आता तुम्ही एवढे वर्ष वारी करताय, वारीमध्ये आपण वेगवेगळ्या घटना बघतो, वेगवेगळे प्रसंग बघतो, पण एकही वारकरी असा उपवाशी राहत नाही असं म्हणतात.
तुम्हाला एक सांगू का, वारीतला कुत्रा सुद्धा उपाशी राहू शकतो.
वा.
कारण जे पुणेकर जे देतात ना ते पंढरपुरापर्यंत टिकत असत.
<laughs>
आज हे काय माता मावल्याकडे गटुडे भरलेले आहेत, एवढे गटुडे भरलेले आहेत की ते त्यांना पंढरपूरला नाही, गावाकडे गेल्यावर लेकरासाठी सुद्धा सोय होईल एवढं काय असतं. उपाशी तर राहूच शकत नाही. असं बिगर आंघोळीचा सुद्धा वारकरी तुम्हाला सापडणार.
बरोबर. आता पांडुरंगाच्या दर्शनाची वेळ जवळ आली आहे, काही दिवस राहिलेत, पण पंढरीला पोहोचणार आहोत. काय मागचाल देवाला यावेळेस?
देवाला फक्त एकच, सर्व वारकऱ्यांना निरोगी ठेव, माझ्या शेतकरी मायबापांना, मुख्यमंत्र्यांना एखादा निरोप सांगा आमचा, बाबा शेतकऱ्यांच्या खरा मालाला भाव द्या, त्यांना हमी भाव दिला तरी चालेल. कारण कसं आहे, शेतकऱ्याचं खूप मोठं मरण आहे. एवढं मरण आहे की तो रात्रंदिवस राबतो, एवढा राबतो बिचारा की त्यात काही हे नाही, वेळ नाही, काळ नाही. कोण्या टायमाला रात्रीच्या 2 वाजता 3 वाजता कधीच्याला येतो, पाणी धरायला जातो, दारे धरायला जातो, लागवडीला जातो, गुडघ्या इतकाला चिखल असतो त्यात फसतो, तरी तो मागं हटत नाही. त्याला शेतकरी म्हणतात. ते शेतकऱ्यासाठी एकच मला पांडुरंगाकडे मागायचं की बाबा आमच्या शेतकऱ्याला निरोगी ठेव, आमच्या वारकऱ्याला निरोगी ठेव. आणि पांडुरंग परमात्म्याला एक विनंती करेल की आमच्या शेतकऱ्याला हमी भाव दे, एवढंच सांग.
तुम्ही आता निसर्गोपचार करता, वारीमध्ये तशी काही सेवा घडते का तुमच्याकडून?
माऊली, मी आता ह्या 4 दिवसामध्ये 288 पेशंटला पाहिलं.
वा.
तर दुसऱ्या दिवशी मला काही काही लोक भेटले, वारकरी लोक भेटले की म्हणे महाराज आम्हाला चालण्याची क्षमता नव्हती, काहींचे पाय मुरगाळलेले, काहीचा कमरेत गॅप, काहीच्या मणक्यात गॅप. आपण स्वतः औषध पण सोबत आणले आणि मोफत सेवा करत असतो वारीमध्ये.
वा वा.
आता हे दुसरं वर्ष आहे माझं हे वारीमधलं सेवा करण्याचं.
सेवा देणे.
आधी मी स्वच्छतेची वारी हातामध्ये घेतली होती.
बर बर.
दिंडी गेल्यानंतर आमच्या वारकरी ग्रुप आहे, त्या वारकरी ग्रुपच्या वतीनं स्वच्छता अभियान आम्ही राबवायचो.
अच्छा अच्छा. एकंदरीत परमार्थामध्ये समाधान आहे.
नाही नाही,
खूप मोठं समाधान, वारीसारखं समाधान कुठंच नाही. मी सांगू तुम्हाला, जर वारीला जर आलं तर एक वर्षाची एनर्जी भेट.
सरकार आहे ते, कुणाला बोलायचं काय बोलायचं, शितोळे सरकार आहे ते.
आम्हाला IV सुद्धा लावायची गरज नाही, आम्हाला इंजेक्शन घ्यायची गरज नाही. पांडुरंग परमात्म्यासाठी तिकडे गेल्यानंतर दुःखच हरून जात,
त्यांच्यामुळे आपण आहे.
सगळं दुःख निघून जातं.
सर्व दुःख निघून जातं, काहीच राहत नाही.
दरवर्षी पुढच्या वारीची ओढ लागते मनाला.
पुढच्या वारीची ओढ लागतेच. आणि कधी 350 दिवस येतील आणि कधी वारीमध्ये प्रवेश करेल, आमचा हा अट्टहास असतो. आणि वारीतला जो कुठलाही वारकरी असो, कायम त्यांच्या मुखावर पहा तुम्ही हास्य निर्माण असतं. दुःखी कोणीच नसतं वारीमध्ये. काटा तुटू द्या, कोणाला इच्छू चावू द्या, काहीच त्रास होत नाही माऊली. एवढी म्हणजे त्या पांडुरंग परमात्म्याची कृपा आहे, ज्ञानोबरायाची कृपा आहे, तुकोबरायाची कृपा आहे की त्या शेतकऱ्याला, त्या वारकऱ्याला कुठलाच त्रास होत नाही.
म्हणजे हेची व्हावी माझी आस,
जन्मोजन्मी तुझा दास, वारी चुकून होते,
पंढरीचा वारकरी, हेच पांडुरंगाला आपण मागणं करूया.
हेच मागणं करायचं, बाकी काय.
रामकृष्ण हरिमाऊली.
राम.